शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण जो मागचा व्हिडिओ केला होता त्यानंतर करेक्ट आठ दिवसानंतर आपण हा पुढचा व्हिडिओ करत आहे. कारण मी जे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगत आहे की या पद्धतीनं बागेमध्ये काम करायला पाहिजे किंवा या पद्धतीनं बागेमध्ये ॲप्लिकेशन्स करायला पाहिजेत, हे केल्यानंतर ॲक्च्युली काय परिणाम येतात किंवा बागेमध्ये काय परिणाम दिसतात हे दाखवण्यासाठीच आपला आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार मित्रांनो, मी VishalPatil आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपले हे व्हिडिओ हे स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि स्वामी समर्थ कृषी उद्योग या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहेत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बागेचं एकसारखं फुटणं ही सगळ्यात मोठी समस्या आहे असं सांगितलं होतं. त्याचे कारणं होती मित्रांनो, कारण ज्या बागा दोन ऑक्टोबरपर्यंत छाटणी झालेल्या होत्या अशा बागेमध्ये मातीमध्ये वापसा नसल्याकारणानं त्या बागा फुटताना खूप मागंपुढं झाल्या. त्याच्याशिवाय या वर्षीच्या ज्या छाटणी घेतलेल्या बागा होत्या अर्लीच्या स्टेजमध्ये, म्हणजे साधारण सत्तावीस किंवा चोवीस तारखेच्या सप्टेंबर महिन्याच्या चोवीस तारखेपासून छाटण्या चालू झाल्या आणि छाटणी घेत असताना सर्व शेतकऱ्यांच्याकडनं एक कॉमन चूक झाली. आजपर्यंतच्या आपल्या अनुभवानुसार आपण आपली काडी जिथपर्यंत मॅच्युअर झालेली आहे, पक्व झालेली आहे, तिथंपर्यंत ती काडी छाटली आणि त्या काडीला पेस्ट लावली. पण मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडं अशा लांब छाटणी झालेल्या बागा ह्या फेल गेल्या. याचं कारण आहे मित्रांनो, आपण उन्हाळ्यापासून जे व्हिडिओ करतोय त्या व्हिडिओमध्ये सांगतोय की या वर्षी द्राक्ष पिकाला मिळालेली जी परिस्थिती आहे ती खूप काही अनुकूल नाही. खूप प्रतिकूल परिस्थितीत आपण सगळ्यांनी चांगलं काम केल्यामुळं आपल्या या द्राक्ष बागा तग धरून उभ्या आहेत आणि त्याच्यामध्ये योग्य ठिकाणी जर तुमची छाटणी झाली तर घडही चांगले मिळत आहेत. पण तुम्हाला घड चांगले मिळण्यासाठी काही दोन तीन गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत. जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की खूप साऱ्या शेतकऱ्यांना छाटणी घेताना मोह आवरत नाही, त्यांना अर्ली छाटणी घेऊन बाजारात माल अर्ली आणायचा आहे. पण जर तुम्ही छाटणी अर्ली घेत असाल आणि तुमच्या मातीची अवस्था चांगली नसेल, म्हणजे मातीमध्ये जर वापसा नसेल, तर अशा वेळी तुमचे घड जिरण्याची शक्यता जास्त वाढते. म्हणून मित्रांनो, छाटणी घेत असताना आपण वेळोवेळी सांगतोय की तुम्ही छाटणी घेत असताना तुमच्या मातीमध्ये प्रॉपर वापसा असणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की छाटणीपूर्वी तुम्ही होल्डर कसं द्यायला पाहिजे, त्यानंतर रासायनिक खताचे ॲप्लिकेशन्स कसे करायला पाहिजेत, त्यानंतर मायकोरायझा, फॉस्फरस रिलीजर आणि आय बी ए का द्यायला पाहिजे, आणि हे सगळं या बागेला दिलेलं आहे. आणि ह्या बागेला हे सगळं दिल्यानंतर आज तुम्हाला नवव्या दिवशी हे बागेचे रिझल्ट दिसत आहेत. मित्रांनो, माझ्या बागेची फूट सगळी एकसारखी आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीनं आमच्याकडं गळकुजीची समस्या असल्यामुळं आम्ही इथरेलचा वापर करत नाही, पण आम्ही छाटणी घेतल्यानंतर हमखास सुपर सोनाका या व्हरायटीसाठी, इतर व्हरायटीसाठी नाही, फक्त सुपर सोनाका ह्या व्हरायटीसाठी डॉर्मेकची फवारणी पेस्टिंग झाल्याच्या दुसऱ्या दिवशी करतो आणि त्याचा मला खूप चांगला फायदा आणि परिणाम मिळालेला आहे. मित्रांनो, तुम्ही छाटणी घेत असताना यावर्षी सपक्यांच्या पुढं एक किंवा दोन डोळे ठेवून, जास्तीत जास्त तीन डोळे ठेवून तुम्ही छाटणी घ्यायला पाहिजे. पण छाटणीच्या अगोदर तुम्ही प्रॉपर मातीमध्ये तुमच्या वापसा कंडिशन, मातीमध्ये ऑक्सिजनच्या लेवल आणि मातीमध्ये तुमच्या पांढऱ्या मुळीचं वाढणं ह्या गोष्टीवर सगळ्यात पहिला फोकस करून तुम्ही छाटणीचं नियोजन करायला पाहिजे. आणि यासाठी सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात चांगला उपाय म्हणजे तुम्ही होल्डरचं ॲप्लिकेशन करायला पाहिजे. एक एकर बागेला मित्रांनो तुम्ही होल्डर वापरा. मित्रांनो, तुमच्याकडे क्षेत्र कितीही असू दे, तुम्ही यावेळी फक्त एक एकर बागेसाठी होल्डरचं ॲप्लिकेशन देऊन बघा, तुम्हाला होल्डर नंतर खूप चांगले रिझल्ट दिसतील. त्यानंतर आता आपण छाटणी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं आपण सपक्यांच्या पुढं दोन ते दोन डोळेच ठेवून बागेची छाटणी घेतली पाहिजे. पेस्टिंग प्रॉपर झाली पाहिजे. पेस्टिंगनंतर सुपर सोनाका ह्या व्हरायटीसाठी तुम्ही डॉर्मेकची फवारणी घेतली पाहिजे. आणि त्यानंतर जसं आपण आपल्या शेड्यूलमध्ये सांगतोय त्या पद्धतीनं बोर्डोची फवारणी आहे. खोडं धुण्यासाठी तुम्ही अपलॉड आणि कराटेचा उपयोग करू शकता. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी स्टेज येते ती मित्रांनो की तुमच्या बागेला उडद्या या किडीपासून जपणं किंवा उडद्याचं नियोजन करणं, नियंत्रण करणं. तर उडद्यासाठी सुद्धा बाजारात आज खूप चांगली औषधं आहेत. उडद्या ही कीड खूप हुशार आहे. तुमच्या शेजारच्या बाग न छाटलेल्या बागेत तुम्ही ज्यावेळी फवारणी करत असते त्यावेळी ती जाते आणि तुमची फवारणी झाल्यानंतर ती परत येते. उडद्या या किडीसाठी जी फवारणी घेणार आहे ती तुम्ही शक्यतो संध्याकाळच्या वेळी घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचे चांगले परिणाम मिळतील. त्याच्यामध्ये तुम्ही सोलोमनचा उपयोग करू शकता, बी एस एफ कंपनीचा युमिनिटचा उपयोग तुम्ही करू शकता, कराटेचा उपयोग तुम्ही करू शकता. या कीटकनाशकाच्या वापरानं तुम्हाला उडदीसाठी चांगलं नियंत्रण मिळू शकतं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेज येते की तुमच्या बागेला तुम्ही सी पी बीची फवारणी कधी द्यायची. तर मित्रांनो, आता मी स्क्रीनवर जी स्टेज तुम्हाला दाखवतो या स्टेजला तुमच्या सी पी बीची फवारणी गेली पाहिजे. प्रति लिटर एक मिली या प्रमाणात तुम्ही सी पी बी वापरला पाहिजे. आर्लीच्या स्टेजमध्ये ज्यांच्याकडे चांगले ब्लोअर आहेत तिथं एकरी दोनशे ते अडीचशे लिटर पाणी जातं. दोनशे ते अडीचशे लिटर पाणी जात असेल तर एक मिलीनं, तीनशे लिटर पाणी जात असेल तर सत्तर मिलीनं असा तुम्ही सी पी बीचा उपयोग केला पाहिजे. एकरी साधारण दोनशे ते अडीचशे मिली पर्यंत सी पी पी यू हे संजीवक वापरण्यासाठीची जी स्टेज आहे ती ही जी तुम्हाला आता तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे या स्टेजला प्रॉपर या संजीवकाची फवारणी होणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. आता यानंतर याच्या पुढच्या काळामध्ये जसं आपण माझ्या शेड्यूलमध्ये नऊ दिवसानंतर साधारण चौदा ते पंधरा दिवसापर्यंत घडवाढीवर आपलं खूप बारकाईनं लक्ष असायला पाहिजे आणि घडवाढीसाठी बारकाईनं लक्ष देत असताना शेतकऱ्यांच्याकडनं होणाऱ्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या ज्या चुका आहेत मित्रांनो, या काळामध्ये लोकांचं पाणी व्यवस्थापनाकडं पाहिजे तसं लक्ष नसतं. तर मित्रांनो, ही ती वेळ आहे जिथं तुमचं योग्य पाणी तुमच्या घडाची योग्य साईज करून देणार आहे आणि तुमचं चुकीचं पाणी हे तुमच्या घडाची साईज कमी करणार आहे. मित्रांनो, आपण आजपर्यंत काही गोष्टी एकमेकाशी रिलेट करायचा प्रयत्न करतो. आपण याच्यापूर्वी जी छाटणी घेतली म्हणजे सप्टेंबर महिन्यात छाटणी घेतली किंवा ऑक्टोबर दोन तीन तारखेपर्यंत ज्या छाटणी होती त्यावेळी आपल्या बागेत खूप पाणी होतं, खूप दलदलयुक्त अशी माती झाली होती, भरपूर पाणी निचरा न असणाऱ्या रानामध्ये साचून राहिलेल्या पाण्यामुळं मातीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त होतं. पण गेल्या चार पाच आठ दिवसात पडत असलेल्या कडक उन्हामुळं हे सगळं पाणी उडून गेले, तुमची माती पूर्णपणे कोरडी झाली. आता तुमच्या मातीला पुन्हा भरपूर पाण्याची गरज आहे आणि इथंच काही शेतकऱ्यांचा चुकीचा समज होतो किंवा त्यांना मार्केटमधनं काही चुकीचे मेसेज जातात की बाग गोळीघडाव जायचे नसेल तर पाणी कमी करा, पण तुमच्या फुटी जर युनिफॉर्म आणि एकसारख्या बाहेर यायच्या असतील तर तुम्ही तुमच्या मातीची वॉटर होल्डिंग कपॅसिटी चेक करून किंवा तुमचा पूर्वानुभव ज्या पद्धतीनं सांगतो त्या पद्धतीनं तुम्ही भरपूर पाणी द्यायला पाहिजे. जेवढं चांगलं पाणी व्यवस्थापन तुम्ही आत्ता कराल तेवढी तुमची बाग एकसारखी फुटल, तुमच्याकडे घडाची साईज चांगली मिळेल आणि तुम्हाला मिळणारा घड हा सदृढ असेल. आता घड चांगला मिळवत असताना जसं आपण ठरवलं की कालच्या रात्री मी माझ्या बागेला सी पी बीची फवारणी घेतली, आज मी याला परत झिरो पंचा पाच पंचावन्न सतरा हे खत दोन ग्राम आणि याच्याबरोबर झिंगो नावाचं सीवीड जे महिंद्रा कंपनीचं येते याची फवारणी घेणार आहे. आणि त्याच्या पुढच्या दिवशी मी घडाची साईज सुधारायसाठी डिपेन्सर नावाच्या एका घडासाठी अत्यंत चांगल्या म्हणजे घडाला एकदम चांगले रिझल्ट आता तुम्हाला स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीनं म्हणजे दोन ते तीन दिवसामध्ये घडात एवढ्या चांगल्या पद्धतीनं फरक पडत असलेल्या एका औषधाची फवारणी घेणार आहे. असं माझं पुढच्या दोन ते तीन दिवसाचं शेड्यूल आहे. जसं मी आता तुम्हाला सांगितलं तसं आता मी माझ्या बागेला काल रात्री फुल्ल पाणी म्हणजे अगदी चार ते सहा तासाचं इरिगेशन केलेलं आहे. समजून घ्या मित्रांनो, सगळ्या जगातील शेतकऱ्यांच्यासाठी एक एकर बाग म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फीट हे जमिनीचं क्षेत्रफळ येतं. पण खूप साऱ्या शेतकऱ्यांसाठी सेम प्रॅक्टिस असताना सुद्धा माल कमी जास्त टनेजमध्ये उतरतो. त्याचं कारण असतं की त्या शेतकऱ्यानं त्याच्या त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फीट मिळालेल्या क्षेत्रफळामध्ये त्याची मुळी किती एरियात डेव्हलप केली आणि पाणी देऊन किती एरियातल्या मुळीला ॲक्टिव्ह ठेवलं, म्हणजे मुळीचा अपटेक जेवढा चांगला असेल तेवढे तुम्हाला मिळणारे परिणाम चांगले असतील. म्हणून या पुढच्या काळामध्ये तुमचं पाणी व्यवस्थापन प्रॉपर असायला पाहिजे. आपण आपल्या शेड्यूलमध्ये सांगितलं त्या पद्धतीनं फॉस्फरस पोटॅशच्या लेवल तुम्ही चांगल्या ठेवायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं पंधरा सोळा दिवसाच्या दरम्यान कॅल्शियमचं ॲप्लिकेशन मातीमधून आणि पानावर होणं हे अत्यंत गरजेचं आहे. कॅल्शियमच्या भविष्यातल्या लेवल वाढवण्यासाठी कॅल्शियम देण्याची सुरुवात ही अर्लीच्या स्टेजमध्ये करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक आठ दिवसाला मी माझ्या बागेत उभा राहून माझ्या बागेची जी स्टेज आहे किंवा माझ्या बागेची स्थिती आहे या हिशोबानं हे व्हिडिओ तयार करतच राहणार आहे. जसं आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओला विचारतो तसे तुम्ही कुठून बघत आहेत ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही तुमची द्राक्षबाग छाटली त्यावेळी सपक्यांच्या पुढं किती डोळ्यावर छाटली किंवा सरळ काडी असेल तर ती किती डोळ्याची छाटली आणि तुमचा या वर्षीचा बाग फुटण्यासंदर्भातला अनुभव कसा आहे ते मला कमेंट करून सांगा. भविष्यात तुम्हाला तुमच्या बागेत येत असलेल्या कोणत्याही अडचणीसाठी मला कमेंट करा. माझा हा प्रयत्न जर तुम्हाला आवडत असेल तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.